सर, या मुलाखतीच्या शेवटी संपूर्ण chandwad तालुक्यातील जनता आपल्याला बघत आहे, सर्व आपल्यावरती प्रेम करणारे लोक आपल्याला बघत आहेत. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण chandwad शहर असेल, ग्रामीण भाग असेल, येथील रुग्णांना किंवा येथील नागरिकांना काय संदेश द्याल?
आता chandwad तालुक्यातील नागरिकांना माझं एकच सांगणं आहे की मी अक्षरशः अ, अत्यंत अ, योग्य मार्गदर्शनाखाली आणि योग्य पद्धतीने मी हे बी डी एस म्हणजे दंत आरोग्य अ, चे शिक्षण घेतले आहे. ह्या शिक्षणाच्या माध्यमातून माझा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांना दातांची जी दातांच्या समस्यांचे जे निवारण आहे तर ते करणं माझा एक उद्देश आहे. तर मग chandwadमधील लोकांना माझं एक सांगणं आहे की डावखर नगर येथे मी हा श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना सुरू केलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याचा लाभ घ्यावा. एकदा तुम्ही आमच्या या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याला भेट द्या, तुमचं नक्कीच समाधान होईल या ठिकाणी आल्यानंतर की दातांच्या प्रत्येक समस्याचे निवारण होईल आणि अक्षरशः म्हणजे तुमच्या मनासारखे आणि तुमच्या पद्धतीने आणि योग्य मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी दातांचे केले जाईल. म्हणजे अक्षरशः दातांची जर तपासणी करा, दातांची जर बसव दात बसवायचे असले तर बाहेर गेलात तर अक्षरशः म्हणजे आपल्याला आपल्या ग्रामीण भागातील लोकांना काय असतं की कमी म्हणजे ते परवडत नाही, ते दर परवडत नाही. तर मग ते आपल्या या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या माध्यमातून मी अक्षरशः जे लॅबमध्ये आम्हाला जे खर्च येतो त्या माध्यमातून, तसेच थोडाफार नॉर्मल काहीतरी म्हणजे जो काही जास्त नफा न काढता अत्यंत मुबलक दरात मी या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी ह्या दवाखाना सुरू केलेला आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी डावखर नगर येथे भेट द्यावी. महाले डॉक्टर महाले सरांच्या हॉस्पिटलच्या समोर आपला श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना आहे. तसेच इथे मनमाड रोडला कुठे जरी विचारले तर डावखर नगर हा एरिया तुम्हाला विचारला, बस स्टँड पासून अर्धा किलोमीटरवरती आपला दवाखाना आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी येऊन जर एकदा भेट दिली तर तुमच्या दातांच्या समस्यांचे जे काही निवा समस्या असेल त्याचे निवारण नक्कीच या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी मला chandwad तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे की सगळ्यांनी या ठिकाणी यावे. तसेच आठ ते अकरा मध्ये दुगाव दुगाव या ठिकाणच्या परिसरातील लोकांनी जर तुम्हाला जर शक्य असेल तर आठ ते अकरा या या टायमिंगमध्ये दुगाव या ठिकाणी यावे. तसेच chandwadमधील लोकांनी, chandwadच्या आजूबाजूच्या लोकांनी बारा दुपारी बारा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपला दवाखाना चालू असतो. तर आपण सगळ्यांनी आपल्या माझ्या या हॉस्पिटलला भेट द्यावे. आपल्या समस्यांचे नक्कीच निवारण मी या ठिकाणी करेन.